Maratha tiger news YouTube चॅनलद्वारे बिडकीन बाजारातून शेतकऱ्यांच्या थेट लाईव्ह मुलाखती. बिडकीन आठवडी बाजारातून शेतकऱ्यांचा थेट संवाद साधला असता कापूस व तूर या पिकाला मिळत असलेल्या भावामुळे शेतकऱ्यात नाराजगी दिसून आली. Bidkin Maratha tiger news YouTube channel दिनांक 22 जानेवारी बुधवारी रोजी बिडकीन बाजारामध्ये कापूस आणि तूर या दोन्हीही मालाची खरेदी विक्री सुरू असताना काही शेतकऱ्यांशी आमच्या यूट्यूब चॅनल मराठा टायगर न्यूजशी थेट संपर्क साधला असता शेतकऱ्यांच्या मुलाखती संवाद केला असता बिडकीन येथे आठवडी बाजार आठवड्याच्या प्रत्येक बुधवारी भरत असतो. या बाजारामध्ये जवळपास सर्वच गावातील शेतकरी कापूस, तूर व विक्री करण्यासाठी आणतात. तसेच बिडकीन बाजारामध्ये भरपूर प्रमाणात भाजीपाल्याची देवाणघेवाण बघायला मिळते. शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेताना बरेचसे शेतकरी म्हणाले की जेवढा पाहिजे तेवढा हमीभाव सरकारकडून मिळत नाही. तर यावर्षी कापूस आणि तूर या दोन्हीही पिकाला बाजारभाव चांगला मिळाला नाही. तसेच शेतीमालाला जो खर्च लागत आहे त्या खर्चाच्या मानाने उत्पन्न आणि त्यांचा इन्कम बघता शेतकऱ्यांकडे झिरो बॅलन्स शिल्लक राहते. तरी आता शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष देणे गरजेचं आहे, अशा व्यथा शेतकऱ्यांनी मांडल्या. आज बिडकीन बाजारामध्ये कापूस या पिकाला 6700 ते 6800 रुपये प्रति क्विंटल परतळ कापूस याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच तूर या पिकालाही 7000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे चांगला क्वालिटीत तुरीला भाव मिळत आहे. असे एकच प्रश्न पडतो की शेतकऱ्याचा माल संपल्यावर त्या मालाला भाव येतो, म्हणजेच मागील वर्षी तुरीला 10 ते 11 हजार रुपये क्विंटलचा भाव होता. मग हे सरकार कमी भावात शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्यासाठी व्यापारी रूपाने हे दलाल सुरू केले की काय, असा प्रश्न शेतकऱ्याला निर्माण झाला आहे. टिकावे लागते, विकावे लागते, का तर त्याचं घर परिवार यावरच चालतात. बाकी शेतकऱ्यांचा भावना म्हणजे खेळण्याचं बंद झाले की खरोखरच शेतकरी राजा हा दिलदार माणूस या जगात सापडून मिळणार नाही. शेतकऱ्यांचा व्यथा जाणून घेण्यासाठी Maratha tiger news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
6200 परतळ होता का? अच्छा, आणि चांगला काय भाव दिला? तरी बी काय भाव दिला होता? 100 कमी 7000. मग यंदा मागच्या वर्षीप्रमाणे भाव कमी वाटतो का जास्त वाटतो? कमी आहे. तर मग यंदा किती भाव पाहिजे होता कापसाला, एक अंदाज?
कापूस नाही परवडत आता. कापूस कापसाला का 10,000 रुपये दिले तर
कापूस घ्यायलाच परवडत नाही का? बरं,
लावायला नाही परवडत आता.
अच्छा, त्या प्रमाणात
खर्च लई आहे ना त्याला.
तूर परवडती का मग कापसानं? कापसाचे प्रमाण तूर परवडती. मग यंदा तुरीचा भाव कसा आहे बस, तरी बी तुम्हाला कसं वाटतं, चांगला आहे का कमी आहे?
कमी घ्या.
तरी बी कमीच आहे. मग तूर किती पाहिजे होती एक अंदाज?
कमीत कमी 8-9 पाहिजे.
9 पर्यंत तूर जायला पाहिजे. अच्छा, तुम्ही कुठे सर? बन्नी तांड्याचे शेतकरी. किती शेती आहे आपल्याला?
मला काय 3 एकर.
तरी पण आता पहिल्यापेक्षा शेती करायला पुरती का नाही पुरत?
आता नाही पुरत.
पुरत नाही, मेहनतीच्या प्रमाणे पुरत नाही. तरी आपल्या मालाला मिनिमम किती भाव पाहिजे तरी बी एक अंदाज?
अंदाज कापसाला 10 पाहिजे.
कापसाला 10 पर्यंत भाव, बाजार भाव पाहिजे, तेव्हा आपल्याला शेती करायला पुरतंय भाऊ. तर आज आपण शेतकरीचे मनोगत जाणून घेऊ लागलो. तर तुमचं नाव काय मामा? गोविंद राठोड. गोविंद राठोड हे शेतकरी बन्नी ताट्याचे आहेत. त्यांनी बिडकीन गावामध्ये आज बाजारामध्ये कापूस विकायला आणला होता. किती कापूस आणला होता तुम्ही विकायला? 7 ताळे आणला होता. तर तुम्हाला काय भाव भेटला आज?
6,200.
6200 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे यांना बाजार भाव मिळाला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे 6000.
1500 रुपये झाले.
अच्छा, फक्त त्याचे 1500 रुपये बनलेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तो कापूस बाजारात आणायलाही पुरला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद काका.
तर आपण बघू शकता कापसाप्रमाणेच आज तूर ही बाजारात विक्रीला आलेली आहे आणि तुरीलाही आज 6700 ते 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव बघायला मिळत आहे. 7000च्या आतच तुरीला आज बाजारभाव आहे. आजी तूर आणली होती का तुम्ही विकायला? काय भाव दिली? 350 रुपये, 7000 रुपयाने. मग चांगला परवडला की भाव आज?
आता काय सांगताय मला काय कळत आहे त्याच्यातलं पराठा का नाही
नाही तरी पण आपला माल म्हणल्यावर आपल्याला
मग आपल्यासारख्या कायच परवडत होते, पण आता न्यावंच लागत ना.
हा विकणं तर जरुरी आहे म्हणा, बरोबर आहे ना.
इकडे जरूर राहते, भाजीपाल्याला न्यावंच लागत ना.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय करता शेतकरी सारे मेले ना.
नाही
बी औषध बी तर 500 600 रुपयाला गोणी कशी बियाची 1 किलोची.
अच्छा अच्छा काका, अच्छा तुम्ही कुठले आहेत काका?
अरे आम्ही इतकं बाबा
इथले ते. किती शेती काका आपल्याकडे?
शेती 15 एकर.
बरं, पहिल्या शेतीचा बाजार भावाप्रमाणे आताच्या बाजार भावात आपल्याला काय बदल वाटतो?
अहो आता 10,000 रुपये झाले, आता झाले 7,000. आणि आता शेतकऱ्याचा माल संपला तर लगे 15,000, 10,000, 8,000 आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुरी डाळ हे असं त्याचं शेतकऱ्याचा माल निघाला की
शेतकऱ्याला काहीच नाही मिळत.
शेतकऱ्याला आता तुरीला तूर म्हणा किंवा कापूस म्हणा, तर आता शेती करायला पुरती का बुवा? पहिल्याच्या बाजार भावात आणि या बाजार भावात किती डिफरन्स दिसून येतो?
आता मजूर भेटत नाही, त्याला 400 पाणी, गाडीत रिक्षा. आता काय काम करतात, दुपार घंटा सुट्टी, 5 वाजले का घरी, आहे की बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
वाजले का बा घरी निघा द्या. 350 रुपये हाजरी आहे बायाला.
शेताचा माल काय पडतो का?
अच्छा
मजूर पडून हे हो राहिलं, शेतीला काही नाही आहे.
ओ 400 रुपये रोज घेतलं बा आता 400.
उगाच लोक इकू राहिले माहितीये का?
बरोबर आहे आजी. आता म्हणजे जर शेतकऱ्याच्या मालकापेक्षा मजुराला जास्त डिमांड आहे बाबा.
मजुराला भाव आहे जादा, शेतकऱ्याला अजिबात भाव नाही राहिला,
अच्छा बरोबर आहे, बरोबर आहे आजी, बरोबर आहे. म्हणजे शेती करायला आता पुरत नाही हो.
पुरत नाहीये.
बरोबर, धन्यवाद. तर अशा प्रकारे शेतकऱ्याची व्यथा आपण या चॅनलद्वारे जाणून घेत आहोत. तर आपण बघितलं सर्व शेतकरी बोलत आहेत. तर या बाजारभावामुळे आपण त्रस्त झालो आहे आणि शेती करायलाही आपल्याला पुरत नाही. तर या सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा आपण सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जवान, जय किसान.